नमस्कार मित्रांनो, आज आम्ही घेऊन आलो आहोत एक धक्कादायक आणि हृदयद्रावक बातमी थेट लखनौमधून. अवघ्या तेरा वर्षाच्या विवेक नावाचा मुलाचा ऑनलाईन गेम free fire खेळताना अकस्मात मृत्यू झाला आहे. ही घटना केवळ एका कुटुंबाची नव्हे तर संपूर्ण समाजासाठी धोक्याची घंटा आहे. मी आहे सिद्धार्थ आणि तुम्ही पाहतात circle marathi. मित्रांनो, गेमिंगच्या व्यसनामुळे असं काय घडलं, चला जाणून घेऊया या प्रकरणाची सखोल माहिती. विवेक हा मूळचा सीतापूरचा रहिवासी. शिक्षण आणि उदरनिर्वाहाच्या निमित्ताने त्याचं कुटुंब आठ दिवसांपूर्वीच लखनौमधील परमेश्वर एन्क्लेव्ह कॉलनीत स्थायिक झाले होते. तेरा वर्षाचा विवेक शाळेत शिकत होता आणि त्याचबरोबर छोटी मोठी कामे करून कुटुंबाला हातभार लावत होता. पण रात्रीच्या वेळी विवेकचा एक वेगळाच चेहरा समोर यायचा. तो पूर्ण रात्र फ्री फायरसारखा ऑनलाईन गेम्स खेळण्याचा दंग असायचा. कुटुंबियाच्या म्हणण्यानुसार तो गेम खेळताना कुणाशीच बोलायचा नाही. कोणी प्रचंड बोलण्याचा प्रयत्न केला तर प्रचंड संतापायचा आणि रागाच्या भरात वस्तू फेकून द्यायचा. भारतात दहा ते पंधरा वयोगटातील अनेक मुले ऑनलाईन गेमच्या व्यसनाला बळी पडत आहेत. एका अहवालानुसार देशातील सुमारे दहा टक्के किशोरवयीन मुले दररोज चार तासांपेक्षा जास्त वेळ मोबाईल गेम खेळतात, ज्यामुळे त्यांच्या मानसिक आणि शारीरिक आरोग्यावर गंभीर परिणाम होतात. बुधवारी ज्या दिवशी ही दुर्दैवी घटना घडली त्या दिवशी विवेकला सुट्टी होती. तो घरीच होता आणि नेहमीप्रमाणे त्याच्या मोबाईलमध्ये हरवला होता. त्याची मोठी बहीण अंजू घरकामाला व्यस्त होती. विवेक तिला म्हणाला, दीदी तुझे काम पूर्ण कर, मी एक गेम खेळतो. अंजू कामाला निघून गेली, पण जेव्हा ती परत आली तेव्हा विवेक बेडवर बेशुद्ध पडला होता. त्याच्या मोबाईल स्क्रीनवर free fire game अजूनही सुरू होता. अंजूने सुरुवातीला विचार केला की तो खेळता खेळता झोपी गेला असेल. तिने फोन बंद केला, चार्जिंगला लावला आणि विवेकच्या अंगावर ब्लँकेट टाकले. पण बराच वेळ त्याची हालचाल न दिसल्याने तिच्या मनात शंका निर्माण झाली. तिने लगेच कुटुंबियांना फोन केला आणि त्यांनी तातडीने विवेकला लोहिया रुग्णालयात नेले. पण दुर्दैवाने डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. इंदिरानगर पोलीस स्टेशनच्या प्रभारींनी सांगितले की मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. पोस्टमॉर्टम अहवाल आल्यानंतर मृत्यूचे नेमके कारण स्पष्ट होईल. कुटुंबाने अद्याप कोणतीही तक्रार दाखल केलेली नाही, पण या घटनेने परिसरात खळबळ माजली आहे. स्थानिक लोक आणि कुटुंबियांना प्रश्न पडला आहे की गेमिंगमुळे हा मृत्यू झाला आहे की काही वेगळे कारण आहे. गेमिंगच्या व्यसनामुळे मुलांमध्ये तणाव, झोपेची कमतरता आणि हृदयाशी संबंधित समस्यांचा धोका वाढतो. तज्ज्ञांचे म्हणणे आहे की ऑनलाईन गेममधील तीव्र स्पर्धा आणि सततचा ताण मुलांच्या मानसिक आणि शारीरिक आरोग्यावर परिणाम करू शकतो. काही प्रकरणांमध्ये अति गेमिंगमुळे हृदयविकाराचा झटका किंवा अचानक मृत्यू, सडन कार्डियक अरेस्ट होण्याची शक्यताही नाकारता येत नाही. विवेकच्या या बाबतीतही असेच काही घडले असावे अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. विवेकच्या मृत्यूने एक गंभीर प्रश्न उपस्थित केला आहे. आपली मुले ऑनलाईन गेमच्या विळख्यात अडकत आहेत का? पालकांनी मुलांच्या गेमिंग सवयींवर लक्ष ठेवणे आणि त्यांना संतुलित जीवनशैलीसाठी प्रोत्साहित करणे गरजेचे आहे. या घटनेचे नेमके कारण पोस्टमार्टम अहवालानंतर स्पष्ट होईल, पण तोपर्यंत ही घटना आपल्याला सावध करते. अधिक अपडेटसाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्समध्ये तुमचे मत नक्की सांगा. तुम्हाला काय वाटते, गेमिंग व्यसन किती धोकादायक आहे, आम्हाला कमेंटमध्ये कळवा. भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत नमस्कार.